नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे विक्रम आणि माननीच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट सगळेजण करायला तयार झालेले असतात आणि सगळेजण रेडी होऊन खाली आलेले आहेत. बाबा, तुमचा डोळा केकवरती तर नाही आहे ना? सेम टू सेम आहोत आपण दोघं, माझाही डोळा केकवरतीच आहे आणि पटकन केक कापा. ते विक्रम म्हणतो, चला चला आवरा पटकन, घ्या केक कापायला. आणि असं म्हणून सगळेजण केक कापायला तयार झालेले असतात. त्यानंतर काव्या केक काढत असते आणि काव्या म्हणते, बिचाऱ्या आत्याबाई, त्यांना आज खूप ताप आलाय ना, त्यामुळे त्या खाली येऊ शकल्या नाहीत आणि आज नेमका मी त्यांच्याच आवडीचा चॉकलेट केक मागवला आहे. हे ऐकून रम्याला राग येतो आणि रम्या मनातच म्हणते, आईला जर आज ताप आला नसता ना तर आईने हिला हिची जागा दाखवून दिली असती, हिची लायकी काय आहे हे हिला दाखवून दिलं असतं. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे माननी ॲनिव्हर्सरीनिमित्त तिच्या मुलांना काहीतरी उपदेश देण्याचा प्रयत्न करत असते. तर माननी म्हणत असते, प्रेम हे कधीच फिफ्टी फिफ्टी नसतं, प्रेम हे नेहमी सिक्स्टी फोर्टी असतं, जे आपण एकमेकांना वाटून समजून घेऊन करायचं असतं. त्यानंतर सगळेजण तिचं बोलणं खूप मनावरती घेतात आणि ते मनामध्येच म्हणते, फो सिक्स्टी फोर्टी तर काही ते फिफ्टी फिफ्टीसुद्धा नाही आहे नशिबाला आमच्या. तोच प्रश्न आहे ते काव्यासुद्धा मनामध्येच बोलत असते. विक्रमसुद्धा ॲनिव्हर्सरीनिमित्त मुलांना सांगतो, आपला जोडीदार, आपला पार्टनर हा वरण भातासारखा असतो, आपला पार्टनर वरण भातासारखाच राहावा आणि प्रत्येकाने आपापला वरण भाताचा पार्टनर स्वतः शोधावा. असं म्हणाल्यानंतर इथे चौघेही खूप विचार करत आहेत आणि फक्त एकमेकांकडे पाहत आहेत. त्यांच्याही मनामध्ये खूप प्रश्न पडलेले आहेत. ह्या प्रश्नांची उत्तरं मिळणार की नाही असा प्रश्न त्या चौघांनाही पडलेला आहे. आता ह्या चौघांचं आयुष्य कोणत्या वळणावरती घेऊन जाईल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.